मी बी लय गंड्याचा आहे, मी सोडितच नाही. यायचं देव तर फडणवीस त्याच्या.
तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याची ते सामर्थ्य आमच्यासारख्या शहाण्णव कोळी मराठ्यांमध्ये आहे.
मनोज जरांगे पाटील यांना संताप अनावर झाला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलताना ते थेट बोलून गेले. जरांगे पाटलांचं हे विधान chitra wagh यांना चांगलंच झोंबलं. या विधानावरून भाजप नेत्या chitra wagh यांनी आक्षेप घेतला. सुसंस्कृत महाराष्ट्र जरांगे यांना कधीही माफ करणार नाही. मुख्यमंत्र्यांच्या आईचा केलेला अपमान लाजीरवाणा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा असा माणूस असूच शकत नाही, असं म्हणत chitra wagh यांनी जरांगे पाटील यांना सुनावलं होतं. यानंतर वाद आणखी चिघळला, कारण जरांगे पाटील यांनी chitra wagh यांना चांगलंच फटकारलंय. त्यांनी म्हटलंय, जेव्हा आमच्या आई बहिणींवर लाठीचार्ज झाला, गोळ्या झाडल्या गेल्या, देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरूनच झाडल्या गेल्या, तेव्हा ही वाघीण कुठं गेली होती? तेव्हा तोंड का उघडलं नाही? माझ्या नादाला लागू नका, नाहीतर सगळंच उघडं करून टाकेल, असं जरांगे पाटील यांनी chitra wagh यांना ठणकावून सांगितलंय.
त्यावेळेस माझ्याच पोलिसाला हाणलं म्हणले होते. त्यावेळेस आमची आई नव्हती का? त्यावेळेस नव्हती आमची आई? कोण प्रवक्ता आणि फारवक्ता शेण खातो कामन धामाचा, तवा आई नाही दिसली का आमची तुला? आणि कोण बाई बोलली म्हणतात ना तुम्ही, तिला तवा आई नाही दिसल्या का आमच्या? काय बोलते रे, तवा कुठे गेलती तू? कोण वाघीण ती? कवर शाळा संपली ती सरकारच्या. हा, आमच्या आई रक्तात थारवलं गेली तेव्हा कुठं मेल ती? आमच्या एवढं एवढ्या तीन तीन चार चार वर्षाच्या पोरी रक्ताच्या थारोळ्यात पडल्या, तो झोपली होती का तू? तेव्हा नाही तुला आमची आई दिसली, तेव्हा नाही का तुझी जात जागी झाली? कवर खेटरसाठी ती रे कुणाच्या नादी लाग माया लागून लागून तू. हा, तू बाई येत आमजवळ बी बाय आहेत, ते शिकू नको तसलं. आमच्या आई बहिणीवर तीनशे सात केली, तू तयार केल्यावर जमन का? आणि लईच माया नादी लागली, मी तो सगळं गाबाळ उचकीन. हा, आणि तो माहिती येईन बी संध्याकाळ पोत मला बघ येते का नाही. हो, तुमचे काय काय येतं सगळं सांगते मग मला लोक की संध्याकाळपर्यंत. उगा नादी लागू नको.
या प्रत्युत्तरानं राजकीय वातावरण तापलं असून जरांगे पाटील आणि भाजप नेत्या chitra wagh यांच्यातील संघर्ष आता अधिकच तीव्र झालाय. यात नितेश राणे यांनी देखील उडी घेतली असून जरांगे पाटील यांची जीभ हसडून टाकण्याची भाषा त्यांनी केली आहे.
जरांगेने आरक्षणाची लढाई लढावी, पण ती लढत असताना आमच्या फडणवीस साहेबांच्या आईबद्दल अगर अपशब्द बोलण्याची हिंमत करत असेल तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याची ते सामर्थ्य आमच्यासारख्या शहाण्णव कोळी मराठ्यांमध्ये आहे.
त्यामुळे येत्या काळात हा संघर्ष अधिकच तीव्र होण्याची चिन्ह आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.